नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipe and Art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन कसे करावे, त्याची सविस्तर पूजाविधी कशी करावी, किती सुवासनी सांगाव्यात व हे सर्व मार्गशीर्ष महिने ज्यांना कुणाला करता आले नसतील त्यांनी कधी करावेत, ही सर्व माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणताही व्रत करण्यामागे आपला एक हेतू असतो, तर मार्गशीर्ष महिन्यातील या व्रतामुळे सुख, शांती, समाधान, धनसंपदा मिळण्यासाठी आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहण्यासाठी हे व्रत केले जाते. विधिवत पूजा कशी करावी? सर्वप्रथम पूजाच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावेत आणि हातामध्ये जल, फूल, अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा प्रकट करायच्या आहेत. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जेथे पूजा करायची आहे त्या ठिकाणी आपल्याला आधी गंगाजल शिंपडायचे आहे. त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून ठेवायचे आहे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले अष्टदल कमल तांदळाने काढून घ्यावेत. त्यावर कलश स्थापन करावा. त्यानंतर कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात पाणी भरावे. तसेच त्या कलशावर स्वस्तिक काढून घेऊन 8 दिशासाठी स्वस्तिकच्या दोन्ही बाजूने उभ्या रेषा काढाव्यात. यात 5 आंब्याची पाने किंवा विड्याची पाने त्यात ठेवावी. पाणी ठेवून झाल्यावरती दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकू शकतो. त्यानंतर हळदी, कुंकू, सुपारी आणि शिक्का आपल्याला कलशात टाकायचा आहे. त्यावर आत नारळाची स्थापना करायची आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र हे पूजेसाठी वापरू शकतो. श्री लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवली जाते. अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. पूजा कशी करावी? सर्वप्रथम भूमिपूजन. भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करून वंदन करावे. त्यानंतर दीपपूजा. दिव्याला फुलं, अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन. घंटीला फुल, अक्षदा वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेशच्या मूर्तीला गंगाजलाने नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडवून पाणी शिंपडवावे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले गणपती व लक्ष्मीला अर्पण करावे. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर अर्पण करावे. नैवेद्य गुळ, खोबरे, 5 फळे ठेवावे. त्यानंतर कथा वाचून पूजन आरती करावी. हे व्रत कोणीही करू शकते. पुरुष, महिला, विधवा, कुमारिका कोणीही करू शकतात. आणि जर तुम्हाला दिवसा कहाणी वाचायला जमले नाही तर दिवसभरात कधीही वाचू शकता.
दिवे लागण्याच्या वेळी वाचून पुस्तकातील आरती बघून म्हणू शकता किंवा मोबाईलमध्ये सहज मिळते ही आरती बोलू शकता.
व्रताचे नियम.
फक्त मार्गशीर्षच नाही तर कोणत्याही व्रताच्या दिवशी दुपारी झोपू नये, त्यामुळे संपूर्ण व्रताचे फळ मिळत नाही. बऱ्याच जणांना सवय असते दुपारी झोपण्याची, तर व्रताच्या दिवशी ते टाळले पाहिजे. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतीही साफसफाईची कामे करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकता. काही कारणामुळे जर कुणाला हे व्रत करणे जमले नाही तर त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये या गुरुवारची सुरुवात करता येईल आणि पुस्तकात सांगितल्यानुसार मार्गशीर्ष सोडून इतर महिन्यात व्रत सुरू केल्यास तुम्हाला 4 ऐवजी 8 गुरुवार करावे लागतात. आणि कोणत्याही अडचणीच्या वेळी मार्गशीर्ष महिन्यात आली तर तुम्ही पूजा न मांडता फक्त उपवास करू शकता आणि त्यानंतरचे जेवढे गुरुवार तुमचे पूजा न मांडता झाले तेच पुढे पूजा मांडून 5 गुरुवार पूजा मांडून पूर्ण करू शकता. हा उपवास पूर्ण फलाहार घेऊन करायचा असतो. दिवसभर फलाहार घ्यावा, रात्री देवीला नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण करावा म्हणजे जेवण करावे. ज्या दिवशी पूजा केली त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा हटवावी. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आहे आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा आहे. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवा. कलशातील पाणी थोडे आधी आपल्या घरात शिंपडवून नंतर झाडाला द्या. तुळशीत ओतू नका. त्यातील सुपारी आणि नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता आणि नारळ सुपारी हे देखील तुम्ही पुढच्या गुरुवारीसाठी ठेवू शकता. व्रताच्या शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थात बनवण्यासाठी वापरू शकता. उद्यापनात 5 सुवासिनी किंवा 5 कुमारिकेची पूजा केली जाते. दूध, केळी आणि कोणतीही वस्तू वाण म्हणून द्यायची असते. जर 5, 7, 11 जमलेच नाही तर एक सुवासिनी देखील चालते. शेवटी भावना असावी आणि मनातून करावे. श्री महालक्ष्मी माते की जय. अशी मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.